नमस्कार मित्रांनो, मी अतुल वाकळे पाटील. तर आज आपण बघणार आहेत ग्रामपंचायतीला प्रशासक म्हणजे काय? तुमच्या गावात ग्रामपंचायतीवर प्रशासक बसला आहेत का? पण प्रशासक म्हणजे नेमकं काय आणि तो कधी बसवला जातो, आज आपण सोप्या भाषेत समजून घेऊया. प्रशासक म्हणजे काय? प्रशासक म्हणजे सरकारने नेमलेला अधिकारी. साधारणपणे सांगायचे झाले तर BDO, विस्तार अधिकारी किंवा सरकारी अधिकारी जेव्हा ग्रामपंचायत नीट काम करू शकत नाही तेव्हा सरकार तात्पुरत्या प्रशासक नेमतं. प्रशासक बसवण्याचे मुख्य कारणे: ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपला, 5 वर्ष पूर्ण झाली, निवडणूक वेळेत झाली नाही, सरपंच किंवा सदस्यांचा वाद, अविश्वास प्रस्ताव झाला, राजीनामे, अपात्रता, भ्रष्टाचार किंवा गंभीर अनियमितता, निधीचा गैरवापर, बनावट कामं किंवा बिले, ऑडिटमध्ये गंभीर तक्रारी, ग्रामपंचायत काम करत नाही, ग्रामसभा होत नाही, विकास कामे बंद, कायदा सुव्यवस्था, आपत्कालीन परिस्थिती, गावात संघर्ष किंवा हिंसाचार किंवा नैसर्गिक आपत्ती कारणानुसार पण ग्रामपंचायतीवर प्रशासक बसला जातो. प्रशासक आल्यावरती काय होते? सरपंच आणि सदस्य अधिकार स्थगिती, सर्व निर्णय प्रशासक घेतो, निधी आणि विकास कामं शासकीय नियंत्रण, नवीन निवडणुका होईपर्यंत तात्पुरती व्यवस्था. प्रशासकाचे कामं: ग्रामपंचायतीचे दैनिक प्रशासन चालवणे, निधी मंजुरी आणि कामाची देखरेख, शासकीय योजना राबवणे, नोंद आणि तक्रारी तपासणे. प्रशासक म्हणजे सरकारने नेमलेला अधिकारी. जेव्हा ग्रामपंचायत काम करत नाही, भ्रष्टाचार होतो किंवा निवडणुका होत नाही तेव्हा प्रशासक बसला जातो. प्रशासक आल्यावर सरपंचाचे अधिकार थांबतात आणि सर्व निर्णय प्रशासक घेतो. नवीन निवडणुका होईपर्यंत ही तात्पुरती व्यवस्था असते. ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या गावात प्रशासक बसला आहेत का? कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.